बिग मेळाव्यास लाखोंच्या संख्येने उपस्थित राहा प्रकाश शेंडगे सांगली येथील तरुण भारत स्टेडियम मध्ये अकरा ऑगस्ट रोजी ओबीसी महाएलगार मेळावा होणार असून या संदर्भात जत तिथे ओबीसी बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे सांगलीच्या महापौर संगीता खोत सांगलीचे नगरसेवक विष्णू माने नगरसेवक कुंभार शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय विभूते शिवसेना सांगली शहर प्रमुख हरिदास लेंगरे यांनी जत तालुक्यातील ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे मार्गदर्शन केले आहे कुडब्यांचे बोगद दाखले काढून सर्वात जास्त ओबीसी आरक्षणाच्या राजकीय आरक्षण सत्यानं पुढे झाला असेल तर तो पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून सांगली जिल्हा झालेला आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रात हा ओबीसीचा महा एल्गार मेळावा व्हावा अशी अनेक महिन्यापासून अनेक कार्यकर्ते इच्छा होती आणि त्याप्रमाणे येत्या अकरा ऑगस्टला या सांगलीमध्ये तरुण भावे स्टेडियमला ओबीसीचा महा एल्गार मेळावा होत आहे या मेळाव्यासाठी त्या जिल्ह्यातून एक लाख ओबीसी बांधव त्या ठिकाणी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे आणि हा पुन्हा एकदा पश्चिम ओबीसीचा महा एल्गार जो आहे तो आता सांगलीतून या ठिकाणी होणार आहे या ठिकाणी जरांगेने ऐंशी टक्के बोगस दाखले घेऊन मराठा घुसवलेला आहे ओबीसी मध्ये अशा प्रकारच्या उल्लंघना केलेली आहेत आता वीस टक्के सगळ्या स्वभेचा जी आर त्या ठिकाणी काढून बाकीचाही घुसवणार आहे अशा प्रकारे हे केल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे मूळ मराठा आरक्षणाला कुणीही वेव्हर केलेला नाही पन्नास टक्क्याच्या वरती जो सकल मराठा अठ्ठावन्न मोर्चे होते त्यांची मागणी होती की आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे कुणाचं डिस्काउंट घ्यायचं नाही ओपन कॅटेगरीमध्ये पन्नास टक्क्याचं आम्हाला आरक्षण द्या ते त्यांना देण्यासाठी आम्ही विरोध केला नाही आम्ही भाषणे केली आम्ही त्यांना सहकार्य केलं परंतु जरांगी आल्यापासून हा वाद जो आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा जो आहे हा वाद पुन्हा उभारून आलेला आहे त्याचं कारण हे आहे की माग झरांगीने एकच मागणी लावून धरली आहे की सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणब्यांचे दाखले देऊन या ठिकाणी ओबीसी मध्ये घुसवलं गेलं पाहिजे ह्या मागणीमुळं या ठिकाणी ओबीसी उद्विग्न झालेलं आहे एक मोठा भाऊ म्हणून आतापर्यंत आम्ही त्यांना विश्वास विश्वास देऊन त्यांना मतदान केलं त्यांचे आमदार खातार निवडून आले परंतु शेवटी आमच्या मुलाबाळांच्या भविष्य जे आहे आरक्षण ते ते जे आहे त्या आरक्षणावरच हे उठल्यामुळं हा वाद निर्माण झालेला आहे आज सुद्धा जे दहा टक्के आरक्षण सरकारने दिलेलं आहे त्याला आम्ही अजूनही विरोध केलेला नाही पन्नास टक्क्याच्या वरचं दहा टक्के दिलेलं आहे पण ते जरांगींना मान्य नाही ईडब्ल्यू एस आरक्षण त्यांना मिळते तेही त्याला मान्य नाही उठ की आम्हाला ओबीसी दिलं पाहिजे नाही दिले तर ह्याला सुट्टी नाही त्याला सुट्टी नाही त्याला शिव्या घाल ह्याला शिव्या घाल ह्याला पाडणं ओबीसीला पाडणं भुजबळला पाडणं हे जे चालू आहे हे सगळं थांबलं गेलं पाहिजे आणि कुठल्याही पैशात आमचं आरक्षण जे आहे त्याला धक्का लागता कामाने हे आमची मूळ मागणी आहे आम्हाला त्याला आरक्षण मिळवणे हे आमची नाही पण आमच्या सत्तावीस आरक्षण धक्का लागता माने ते आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी हा आता ओबीसी हा एक एकवटलेला आहे तिकडे जरांगींचा आपण बाहेर आपण हाकेंच आंदोलन तितक्या ताकदीने आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे हा विषय जो आहे हा विषय आता ओबीसी विरुद्ध मराठा हा आता विधानसभेमध्ये काय काय स्वरूप घेतोय हे तुम्हाला आता येत्या विधानसभेतच कळेल मध्ये सांगली